नमस्कार. पोलीस मोहितरावच्या घरामध्ये गेलेले असतात. त्यावेळेला ते मोहितरावच्या घराची कसून झडती घेत असतात. त्यावेळेला त्यातला एक हवालदार इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, तुम्हाला खरंच वाटतं साहेब आपल्याला इथे काही पुरावा मिळेल म्हणून? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर म्हणतात, हो, गुन्हेगार काही ना काहीतरी पुरावा मागेच टाकून जातोच, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. फक्त तुम्ही झडती मात्र नीट घ्या, पुरावा काही ना काहीतरी सापडणारच. इकडे इंदू अधोक्षजला म्हणत असते, आदू तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडणार. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, पण खरं सांगू का, अजूनसुद्धा माझी निर्दोष मुक्तता झाली नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी तुला अगदी निर्दोष मुक्त करणारच, तू अजिबात काळजी करू नकोस. तेवढ्यात मोठ्या बाई येतात आणि मोठ्या बाई बोलतात, अधोक्षज तू पुन्हा जेलमध्ये जाणार नाही असं वचन मला इंद्रायणीने दिलेलं आहे. इंद्रायणी बरोबर ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, मी तुम्हाला वचन दिलंय आणि ते वचन मात्र मी निभावणारच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही ठीकच होणार. तर इकडे श्रीकला रत्नाला म्हणत असते, रत्ना मला तर खूप भीती वाटते. तेव्हा रत्ना बोलते, गप्प बस, तुझ्यामुळे जर का मी कोणत्याही संकटामध्ये अडकले ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा श्रीकला रत्नाचा गळा आवळत बोलते, पैसे मी तुझ्यावरती फेकते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यावरती दादागिरी करायची नाही, आणि तसा जर का प्रयत्न तू केलास ना रत्ना, इथल्या इथे तुझा जीव घेईन ना. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला माझा गळा सोड, तुला कळतंय का, श्रीकला सोडते. तेव्हा लगेच रत्ना जोरामध्ये श्रीकलाला ढकलून देते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला लायकीत राहायचा, यापुढे माझ्याशी असं वागायचं नाही, आणि जर का असं वागण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुझी अवस्था खूपच बिकट करेल. एक गोष्ट लक्षात ठेव, पैसे जरी तू माझ्यावरती फेकत असलीस ना तरी सुद्धा तुला सुद्धा माझी गरज आहे, विसरू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला रत्नाला बोलते, रत्ना तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, गप्प बस श्रीकला, गप्प बस, काय चाललंय तुझं श्रीकला, अगं तुला काहीच गोष्टी कळत कशा नाहीत ग? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही हे बोलताय, बाबा तुम्हीच विचार करा मी काय करू, मला तर समजतच नाहीये बाबा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, काय झालंय माहितीये श्रीकला, तुझ्या सर्वच गोष्टी अंगाशी येत चालल्यात आणि तुला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला ना तरी तुला काही गोष्टी कळतच नाहीत, म्हणून तर तुझी ही अवस्था झाली आहे. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच गांगरलेली असते. इकडे इन्स्पेक्टर साहेब झडती घेत असताना इन्स्पेक्टर साहेबांना टेबलाखाली श्रीकलाची अंगठी सापडते.
तेव्हा मात्र ती अंगठी हातात घेत बोलतात, बघितलं ना, मी बोललो होतो गुन्हेगार काही ना काहीतरी पुरावा मागे सोडून जातोच आणि तोच पुरावा आपल्या हाती लागलाय, बघितलं. तेव्हा मात्र हवालदार साहेब बोलतात, पण हा हा जो पुरावा आपल्याला मिळालाय तो पुरावा नक्की कोणाचा हे कसं काय आपल्याला कळणार? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, याचं उत्तर तर इंद्रायणी ताईच आपल्याला देऊ शकतात. लगेच इन्स्पेक्टर साहेबांनी इंदूला फोन केलेला असतो. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, इन्स्पेक्टर साहेब काय झालं, काही कळालं का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, प्लीज तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये याल का? आमच्या हाती असा काही पुरावा सापडलाय जो पुरावा तुम्हीच फक्त ओळखू शकता. तेव्हा लगेच इंदू बोलते, आत्ताच आले मी. इकडे इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनमध्ये इंदूची वाट बघत असतात. इन्स्पेक्टर साहेब इंदूला बघून म्हणतात, बरं झालं इंद्रायणी ताई तुम्ही लवकरात लवकर आला, कारण काही झालं तरी या केसचा निकाल मला लवकरात लवकर लावायचा आहे. मला पूर्णपणे खात्री आहे अधोक्षज अंताजी दिग्रसकर अजिबात खून करूच शकत नाही, त्यांच्यावरती मुद्दामून हे आरोप करण्यात आले आहेत. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, thank you so much inspector साहेब, तुम्ही माझ्या अधोक्षजवरती एवढा विश्वास दाखवलात. इन्स्पेक्टर साहेब मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही किती विश्वास दाखवलात आणि तो माझ्यासाठी किती मोलाचा आहे ते. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ते सर्व जाऊ देत, आणि तो पुरावा जो असतो तो इंदूच्या हातात देतात. तो पुरावा बघताच इंदू बोलते, ही अंगठी मी कुठेतरी पाहिली आहे, अंगठी आहे की पायात घालणारं हे आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अंगठ्यात जे घालतात ना ती गोष्ट आहे ही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी हे पाहिलंय, कुठे पाहिलंय? आणि तेवढ्यात मात्र श्रीकला तिला आठवते. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे श्रीकलाच्या पायातली गोष्ट आहे, मला आठवतंय ना, ती अंगठ्यात ही गोष्ट वापरते. तेव्हा मात्र मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मला सुद्धा डाऊट आलाच होता, पण खरं सांगायचं तर मला कळतच नव्हतं. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज प्लीज लवकरात लवकर काहीतरी करा, पण त्या श्रीकलाची कसून चौकशी करा. त्या श्रीकलाबद्दल आपल्याला मोठा पुरावा मिळालाय आणि तो पुरावा मात्र आपल्या हातातून जाता कामा नये, एवढी मात्र तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चला आपण आताच दिग्रसकरांच्या घरात जाऊया. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी घरी आधी जाते मग तुम्ही या, उगाचच त्या श्रीकलाला आणखीन काही हातात सापडायला नको, नाहीतर बोलायची इंद्रायणीताईंनीच मुद्दामून इन्स्पेक्टरांच्या मनात ह्या सर्व गोष्टी भरवल्या, कारण इंद्रायणीताईंना माझा ऑलरेडी राग आहे, उगाचच त्या अशाच पुटपुटायच्या, त्यापेक्षा मी इथून निघून जाते मग तुम्ही घरात एंट्री करा.
इकडे व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी तुम्ही जरा शांत व्हाल का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शांत होऊ? कशी शांत? माझ्या मुलावरती खुनाचा आरोप केलेला आहे आणि जोपर्यंत तो खुनाचा आरोप फेटाळून लावता येत नाही आणि निर्दोष करता येत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. एकदा फक्त तो व्यक्ती माझ्या समोर आला पाहिजे. जर का तो व्यक्ती माझ्या समोर आला ना तर तिथल्या तिथे तिचा जीव घेईन. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई शांत व्हा तुम्ही. तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल, कारण तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इन्स्पेक्टर साहेब सगळं काही बघतायत ना, आणि मला खात्री आहे आपला अधोक्षज निर्दोष मुक्त होणारच. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो ना मोठ्या बाई, मला तर माहिती आहे अधोक्षज दादा असं काही करूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो श्रीकला, तुला खरंच खात्री आहे तुझा अधोक्षज दादा असं काहीच करू शकत नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो माझा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का कुणास ठाऊक, पण या सर्व गोष्टींमध्ये तूच सामील आहेस असं मला वाटतं. तेव्हा श्रीकला बोलते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे वहिनी, प्रत्येक वेळेला आरोपी म्हणून तिला समोर उभं करायची गरज नाही. तुम्ही तिच्यावरतीच आरोप करता, मला सर्व समजतंय, पण आता मात्र तुमचे हे आरोप बंद करा, कारण श्रीकलावरती केलेले आरोप मी कधीच मान्य करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जरा शांत व्हा आणि व्यंकू महाराज तुम्ही कशाला भांडताय? तुम्हाला भांडायची गरजच नाही आहे. व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुमच्या या गोष्टीच आवडत नाही आहे. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बरोबर ना, मोठ्या बाई तर बोलणारच, कारण इंद्रायणीचा तर आरोप श्रीकलावरतीच असतो. इंद्रायणी तर प्रत्येक वेळेला श्रीकलालाच विटनेस बॉक्समध्ये उभी करत असते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, जाऊ देत नाही, इंद्रायणी ताईंना जे वाटतं ते वाटू देत, पण मला माहिती आहे ना मी काहीच केलं नाही आणि मी माझ्या अधोक्षज दादांच्या बाबतीत असं काहीतरी करेन असा स्वप्नात सुद्धा मी विचार करू शकत नाही. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाकडे बघून हसायला लागते आणि म्हणते, श्रीकला तुझी ही नाटकं आहेत ना ती व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंसमोर चालतील, माझ्यासमोर नाही, कारण तुझ्या नाटकांना ती दोघं जण भुलतील, मी नाही. पण तुझ्या या नाटकांचा पर्दाफाश होईल ना तेव्हा हीच दोघं जण तुला थोबडवून नाही ना या घराबाहेर काढणार, तर नाव नाही लावणार इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर म्हणून. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, व्यंकट दिग्रसकर येऊ का आतमध्ये? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इन्स्पेक्टर साहेब अहो या ना, काय झालं, तुम्हाला काही कळालं का? म्हणजे मोहितरावचा खून नक्की कुणी केला?
तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, व्यंकट दिग्रसकर, अहो धीर धरा, धीर धरा, किती आणि केवढी काळजी दाखवताय तुम्ही तुमच्या या पुतण्याबद्दल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अहो इन्स्पेक्टर साहेब, जसा माझ्यासाठी माझा गोपाळ तसाच माझ्यासाठी अधोक्षज. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, काय आहे ना व्यंकट भाऊजी, बोलायला खूपच सोपं असतं हो, पण शेवटी वेळ आलं की प्रत्येकजण आपल्याचीच बाजू घेतं आणि ते तुम्ही सिद्ध करून दाखवलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंकडे बघतच बसतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ते सर्व जाऊ देत, माझ्या हाती जे काही पुरावे सापडलेत ना ते पुरावे बघता क्षणी तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. म्हणजे आम्ही मोहितरावच्या घरची झडती घेतली आणि ती झडती घेत असताना आम्हाला तिथे एक गोष्ट सापडली आणि ती गोष्टच तुमच्याच घरातल्या एका व्यक्तीची आहे असं बोलतात. श्रीकला तर पूर्णपणे घाबरलेली असते, तिला तर पूर्णपणे घाम फुटलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालं, किती घाम फुटलाय तुला, म्हणजे भीती वाटतेय का तुला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही, मी जरा बाहेरून जाऊन येऊ का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, श्रीकला जरा तुम्ही थांबा, कारण ती गोष्ट तुमचीच असली तर. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काही नाही, मी तुम्हाला ती गोष्ट दाखवतो. तेव्हा लगेच ती गोष्ट इन्स्पेक्टर साहेब दाखवत असतात. तिथे अधोक्षज गोपाळ सुद्धा असतो. ती गोष्ट दाखवता क्षणी गोपाळ लगेच मोठ्याने बोलतो, हे तर श्रीकलाचं आहे, मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज शकुंतलाबाई चांगल्याच चाट पडतात, एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, माझ्या बाया बायकोच्या पायातील एखादी गोष्ट मी ओळखू शकत नाही का? श्रीकलाच्या हे डाव्या पायाच्या अंगठ्यात असतं, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, असंच जर का तुला वाटत असेल तर तुझा डावा पाय पुढे कर. आणि श्रीकलाने डावा पाय पुढे करताच तिच्या डाव्या पायाच्या अंगठ्यातील ती गोष्टच गायब असते. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, बघितलं, श्रीकलाच्याच डाव्या पायातील अंगठ्यातील ही गोष्ट आहे जी तिच्या अंगठ्यात आता नाही आहे. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज एकाएकी खाली बसतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, श्रीकला दिग्रसकर, तुमची कसून चौकशी करण्यासाठी आम्ही तुम्हाला अरेस्ट करतोय. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, काही काय बोलताय, माझ्या पायात असेल सुद्धा, पण ती आता मी काढून सुद्धा ठेवली असेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुझी नाटकं बंद कर, कारण मला सुद्धा माहिती आहे ही तुझ्याच पायातली गोष्ट आहे आणि तू जर का मुद्दामून हे सर्व करत असशील ना श्रीकला, तर हे सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टींना मी भुलणार नाहीये. श्रीकला तुझी ही नाटकं सर्व बंद कर.
तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला अधोक्षज श्रीकलाजवळ जातो. श्रीकलाला म्हणतो, श्रीकला हे सर्व तू केलंस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तुम्ही सुद्धा माझ्यावरती अविश्वास दाखवताय. अधोक्षज दादा मी हे नाही केलं, माझ्यावरती विश्वास ठेवा अधोक्षज दादा प्लीज. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवू मी तुझ्यावरती विश्वास श्रीकला? विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी तू आहेस का? मला खरंच तुझ्या या गोष्टींची ना कीव येते कीव. असं का वागलीस तू श्रीकला? या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं अधोक्षज दादा, बस झालं. मी हे सर्व केलं नाही, हे सर्व इंद्रायणीताईंचं नाटक आहे. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग येतो आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली अधोक्षज श्रीकलाच्या लगावतो. तेव्हा मात्र श्रीकला चांगली चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, अधोक्षज दादा तुम्ही माझ्या कानाखाली मारलीत, तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच अधोक्षज, हिंमत पाहिलीस कुठे तू अजून माझी? श्रीकला तुला काय वाटलं, तू काहीही सांगशील आणि मी विश्वास ठेवेन? आजपर्यंत तुझ्यासाठी फक्त इंदूच्या विरोधात उभा राहिलो मी, प्रत्येक वेळेला तुझी बाजू घेतली मी, आणि तू काय केलंस? तू तर माझ्या पाठीत खंजीर खुपसलास. अगं लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, बस झालं अधोक्षज दादा, मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. तुम्ही हे सर्व असं का करताय अधोक्षज दादा? अधोक्षज दादा प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आता कळलं ही श्रीकला काय लायकीची आहे ती. अधोक्षज आता मात्र मी तुला माफ करणार नाही आणि मला या सर्व गोष्टी अजिबात वाढवायच्या नाही आहेत. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा आणि इन्स्पेक्टर साहेब या श्रीकलाला अरेस्ट करा आणि हिची कसून चौकशी करा. जर का उत्तर खरं खरं देत नसेल तर थर्ड डिग्रीचा वापर करा, पण या मुलीला मात्र तिची लायकी दाखवून द्या. काय व्यंकट भाऊजी, आता समजलं का श्रीकला काय आहे ती? तेव्हा मात्र श्रीकला लगेच व्यंकू महाराजांजवळ जाते आणि मुद्दामून रडण्याचं नाटक करते. बाबा बाबा मी खरंच असं करू शकत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा तुमचा तुमच्या लेकीवरती विश्वास नाही का? बाबा खरंच प्लीज बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, विश्वास आणि तुझ्यावरती? श्रीकला विश्वास काय असतो हे तरी तुला माहिती आहे का? श्रीकला विश्वास विश्वास या शब्दाला तू लायकीची नाहीयेस. आत्ताच्या आता तू माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो.
अगं, आम्हाला असं वाटलं की आमच्या गोपाळच्या आयुष्यात आम्ही चांगली मुलगी आणली, आता आमच्या गोपाळचं आयुष्य सुखकर होणार, पण तुझ्यामुळे जर का माझ्या गोपाळच्या आयुष्याची राख रांगोळी होणार तर मात्र मी अजिबात गप्प बसणार नाही. काही झालं तरी सुद्धा माझ्या गोपाळच्या आयुष्याची तू राख रांगोळी केलीस आणि आताच्या आता तू इथून चालतं पडायचंस, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र मोठ्याने शकुंतलाबाई श्रीकलावरती आवाज चढवतात. श्रीकलाला म्हणतात, श्रीकला थोबाड घे आणि इथून चालती पड. आजपर्यंत मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्या प्रत्येक गोष्टींना मी पाठीशी घातलं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि त्यासाठी मात्र मी तुला माफ करणार नाही. श्रीकला, परत तुझं मुस्काट मला कधीच पाहायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवलात आणि आज मात्र माझा तिरस्कार करताय. गोपाळ, तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, विश्वास माझा तुझ्यावरती नाही आहे श्रीकला, मला सुद्धा तुझा डाऊट यायचा, पण प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी उभा राहायचो. आज ना उद्या तू माझ्या मनासारखं वागशील असं मला वाटायचं, पण रोज रात्री तू जे औषध मला देतेस आणि त्यामुळे माझी जी अवस्था होते ना, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आताच्या आता तुझं थोबाड घे आणि निघ. इन्स्पेक्टर साहेब, मला एवढी मात्र खात्री आहे की माझा भाऊ असं कधीच वागू शकत नाही. माझ्या भावावरती माझा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, चला श्रीकला जेलमध्ये चला, आणि तिच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही नाही, असं काहीच नाही आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू मात्र विश्वासाला तडा दिलास, जा इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा. आणि तिथून इन्स्पेक्टर साहेब श्रीकलाला ओढत ताणत नेत असते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, आज तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, पण कधी ना कधीतरी तुमचा माझ्यावरती विश्वास बसेलच आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला खात्री पटेल की मी यातलं काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. शेवटी श्रीकलाला तिथून घेऊन जातात आणि त्याच वेळेला व्यंकू महाराज मात्र रडकुंडीला येतात. व्यंकू महाराज म्हणतात, सगळंच संपलं, माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावली मी, नको त्या व्यक्तीला माझ्या मुलाच्या आयुष्यात आणलं आणि सगळंच संपवलं, काय करू मी आता, मला तर कळतच नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू का, काहीच करायची गरज नाही. आपण तिच्यावरती विश्वास ठेवला पण तिने मात्र आपल्या विश्वासाला तडा दिला, त्याला आपण काय करणार? तिला समजायला पाहिजे होतं काय योग्य आणि काय चुकीचं ते. आता तिलाच जर का कळलं नाही तर मी तरी काय करणार?
तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, तुम्हाला सगळ्याच गोष्टी कळतात असं नाही, एखाद्याचा चेहरा वाचता येतो असं नाही. तुम्हाला जर का एखाद्याचा चेहरा वाचता आला असता ना तर आज हे असं घडलंच नसतं. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी खरं तर गुन्हेगार आहे मी तुमचा. माझ्यामुळे तुमच्या मुलाच्या आयुष्यात वादळ आलं आणि त्या वादळाला तुम्हाला सामोरं जावं लागलं. त्यावेळेला सुद्धा आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी अहो तुम्ही काही वेगळे नाही आहात, आपल्यासाठी सगळी माणसंच सेम आहेत. पण प्लीज प्लीज व्यंकट भाऊजी तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. व्यंकट भाऊजी प्लीज तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रीकला या घरासाठी योग्य नाही आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे आता मला काहीच ऐकायचं नाही. वहिनी मला सगळं समजतं, तुम्ही या घराचा विचार करता आणि मी मात्र नको ते करून बसलं. वहिनी जमलं तर मला माफ करा. इकडे अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू खरंच मला खूप वाईट वाटतं, नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि तुझ्यावरती मात्र अविश्वास दाखवला. इंदू खरंच खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि आता मात्र या सर्व गोष्टी बंदच करा. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पाडल्या आणि अधोक्षज यापुढेही आपण या घराला जपायचं आहे. ह्या श्रीकलासारखे कितीही वादळ आपल्या घरावरती आले तरी सुद्धा त्यांना कायमचं परतवून लावायचं आहे आणि त्यासाठी मला तुझी साथ पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दिग्रसकारांच्या घरावरून श्रीकलाचं वादळ कायमचं गेलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.